नमस्कार, SS Bhagyashri चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आजीबाईच्या बटव्यातील घरगुती 7 उपाय पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. 1. रोज सकाळी रिकाम्या पोटी भाजलेला लसूण खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल आणि रक्तदाब नियंत्रित राहण्यास मदत होते. 2. अंडी बिना फ्रीजशिवाय जास्त दिवस टिकण्यासाठी अंड्यांना थंड पाण्यात ठेवा, ते दीर्घकाळ ताजी राहतील. 3. जर तुम्हाला शिंका येत असतील तर ताजी कोथिंबीर ठेचून त्याचा वास घेतल्याने शिंका येणे थांबते. 4. जर तुम्ही घाम निघेल इतका व्यायाम केला तर तुमच्या त्वचेचा ग्लो वाढेल. 5. रोज सकाळी एक सफरचंद रिकाम्या पोटी खाल्ल्याने बद्धकोष्ठता दूर होते व तुम्ही आजारी पडणार नाहीत. 6. जर तुम्हाला पोटाची समस्या असेल तर रोज तुम्ही गव्हाची चपाती खाल्ल्याने तुमचे पोट मजबूत राहते. 7. रोज रात्री झोपण्यापूर्वी कोमट दूध पिल्याने व चणे भाजून खाल्ल्याने दम्यापासून आराम मिळतो आणि श्वसन मार्ग साफ होण्यास मदत होते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.